स्मार्टफोनचा प्रभावी उपयोग, Effective use of smartphone. आजकाल स्मार्टफोनची आपल्याला विविध कामांमध्ये मदत होते. यासाठी योग्य अशी ॲप्स तुमच्या मोबाईलमध्ये असणे आवश्यक आहे. यापैकी काही ॲप्स अशी आहेत जी तुम्हाला तुमच्या कामात मदत करू शकतात. अशा काही ॲप्सची ओळख आम्ही तुम्हाला आज करून देत आहोत. Google Meet. तुम्हाला लांब अंतरावरील लोकांसोबत एखाद्या विषयावर चर्चा करायची असल्यास गुगल मीटचा उपयोग केला जातो. याद्वारे तुम्ही व्हिडिओ आणि ऑडिओच्या माध्यमातून एकमेकांशी संवाद साधू शकता. ही सोय पूर्णपणे विनामूल्य आहे. यासाठी फक्त तुम्हाला इंटरनेटची गरज पडते. ईमेल. इंटरनेटवरील सोयींचा वापर करण्यासाठी तुम्हाला तुमची ओळख तयार करावी लागते. ईमेल I D तयार करून तुम्ही तुमची ओळख तयार करू शकता. याबरोबरच लोकांशी आणि कंपन्यांशी संपर्क करण्यासाठी त्यांच्या ईमेल I डीचा वापर केला जातो. ईमेलचा वापर करणे खूप सोपं आहे. यामध्ये अनेक सोयी असतात. उदाहरणार्थ फाईल अटॅच करणे, लिंक पाठवणे, डॉक्युमेंट पाठवणे आणि चर्चा करणे. यूट्यूब. कठीण गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून सहज समजतात. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर विनामूल्य पाहू शकता. तुम्हाला ज्या विषयाची माहिती हवी आहे फक्त त्या विषयाचे नाव सर्च बारमध्ये टाईप करा किंवा व्हॉइस सर्च करूनही तुम्ही त्यासंबंधी माहिती शोधू शकता. ओला आणि उबर. तुम्हाला एका जागेवरून दुसऱ्या जागी रास्त दरात जायचे असल्यास आपल्या मोबाईलमध्ये उबर किंवा ओला ॲप डाउनलोड करा. ही ॲप्स तुम्हाला प्रवासात लागणारा वेळ, उपलब्ध वाहने उदाहरणार्थ टॅक्सी, रिक्षा, मोटार इत्यादी, त्यांच्या प्रवास भाड्यांसंबंधी माहिती आणि निवडीचा पर्याय देतात. Google map. तुम्ही आहात त्या ठिकाणाहून तुम्हाला जिथे जायचे आहे त्या ठिकाणाचे अंतर, वाहतुकीच्या प्रकारानुसार लागणारा वेळ इत्यादीविषयी आपल्याला गुगल मॅपवर माहिती मिळू शकते. रस्त्यावर किती ट्रॅफिक आहे हेही गुगल मॅप आपल्याला सांगते. तुमच्या जवळपास कोणतेही हॉटेल्स, रेस्टॉरंट किंवा ए टी एम आहेत यासंबंधीही आपल्याला गुगल मॅपवरून माहिती मिळू शकते. ही सर्व ॲप्स तुमच्या मोबाईलमध्ये असतात. नसल्यास तुम्ही ती प्ले स्टोअरमधून डाउनलोडही करू शकता. याचा उपयोग तुम्हाला केवळ वेळ वाचवण्यासाठीच नाही तर तुमचं काम अधिक चांगल्या प्रकारे करण्यासाठीही होतो.